नमस्कार, PRIDE NEWS INDIA मध्ये आपलं स्वागत आहे. मी रिपोर्टर दीपक भवर. आज आपण नांदेड जिल्ह्यातील अतिशय प्रसिद्ध असणारी माळेगावची यात्रा, या यात्रेमध्ये लोकांचं मत जाणून घेणार आहोत. काही यात्रेकरू बाहेर गावून सुद्धा या यात्रेमध्ये आलेले आहेत आणि भरपूर वर्षापासून ही यात्रा चालते. यात्रा ही अशी फेमस आहे की बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पशु, प्राणी, पक्षी या यात्रेमध्ये विकल्या जात होते. या पक्ष्यांची, प्राण्यांची यात्रा भरत होती आणि घोड्यांकरिता ही स्पेशालिटी या यात्रेची आहे. तर आपण काही बाहेरगावून आलेल्या लोकांकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय नाव आहे आपलं आणि कुठून आलात आपण या यात्रेला?
मी श्रीराम पाटील हिवराळे, तुप्पा तालुका, जिल्हा नांदेड येथून आलेला आहे.
सर, किती दिवसापासून तुम्ही या यात्रेला येता?
मला जसं कळते तसं मी हे यात्रा करतो माझ्या वडिलासोबत. वडील आता थकल्यामुळं मी स्वतः येत आहे आता.
अच्छा, मला सांगा सर, जवळपास या यात्रेला किती वर्ष झाले असे अंदाजे काही सांगू शकता का?
अंदाजे सर 100 वर्षे किंवा 50 वर्षाच्या वर झालेले आहे सर. हा.
काही दिवसांपूर्वी या यात्रेमध्ये पशु, प्राणी, घोडे वगैरे बघायला मिळत होते. आता कुठेतरी ते लुप्त होत आहेत, म्हणजे ते दिसत नाही आहेत. काय म्हणजे याचं कारण वगैरे काय?
याचं कारण सर, त्या पशु पाळण्यासाठी ते साधन पाहिजे. ते साधन फार आता मुश्किल झालेलं आहे, पाळण्यासाठी फार मुश्किल झालेलं आहे. त्याचे कदाचितच कुठंतरी पाहायला मिळतात पशुपालन.
सर, या यात्रेला आता प्राणी वगैरे जवळपास दिसतच नाहीये, तर कुठेतरी वाटतं का तुम्हाला की इथून 50 वर्ष अगोदरची यात्रा कशी होती आणि आताची यात्रा कशी आहे?
इथून 50 वर्षा अगोदरची यात्रा, जेव्हा मी लहान होतो, छोटा एकदम या मुला एवढा, तेव्हा खूप प्राणी पशु पक्षी खूप होते, खूप. पण तो ते आता नाही.
यात्रा पहिले मोठी होती की आता मोठी आहे?
आता मोठी आहे.
आता मोठी भरती आहे.
हा.
म्हणजे असं ऐकलं की खूप असं आजूबाजूच्या खेड्या गावावरनं बैलगाड्यांना लोक यायचे.
हा, आम्ही सुद्धा बैलगाड्यांना आलेलो आहोत.
नक्कीच, निश्चितच सर, thank you, धन्यवाद.
हां.
सर, काय नाव आहे आपलं?
नामदेव मारुती आडे.
गाव कुठलं आहे सर?
बाबुळगाव हेमला तांडा.
बरं, किती दिवसापासून माळेगावच्या यात्रेला येतात सर आपण?
जवळपास आता जसं कळते तसंही आलं सर.
काय वाटते या यात्रेचं स्पेशालिटी काय, विशेष काय वाटते यात्रेमध्ये?
विशेष वाटते, आधी जसं होतं तसं आता त्याच्यावरून चांगलं वाटते दुसरी.
यात्रेला भरपूर खेड्यागावातले लोक वगैरे येतात.
भरपूर हो.
कोणत्या कोणत्या देवाची यात्रा भरते सर माळेगावला?
खंडोबारायाची.
खंडोबारायाची.
हो.
ओके. तुम्ही किती वर्षापासून येता?
आता आम्ही जवळपास 30-40 वर्षापासून येतात समजा.
म्हणजे फॅमिली, पूर्ण परिवारासोबत येता?
हा, परिवार सगळे येता, यात्रा करून जाता समजा.
यात्रेबद्दल काय दोन शब्द सांगाल या?
हा.
काय सांगता या यात्रेबद्दल?
नाही, यात्रा चांगली आहे.
देवाचे दर्शन होतात, म्हणून एका वर्षामध्ये येत आहोत आम्ही.
खंडोबारायांचं दर्शन घेतल्यावर मनाला समाधान वाटते का?
मला समाधान वाटते, व्यवहारामध्ये सुख शांती वाटते, त्याच्यामुळे वर्षामध्ये एक बारी येत शकतात.
धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर, काय नाव आहे आपलं?
गजानन तरडे पिराजी.
कुठून आलं सर आपण?
नांदेड, तुप्पा तालुका, जिल्हा नांदेड.
बरं, या माळेगावच्या यात्रेला किती वर्षापासून येतात सर आपण?
म्हणजे 10 वर्ष जाऊन येतो आम्ही.
काय वाटते सर, पहिले यात्रा चांगली होती की आता मोठी भरत आहे?
हा, आता पहिले बी चांगले, आता चांगले आहे, काय विषय नाही यात्रेचा.
एवढे व्यापारी आणि प्रत्येक गावातले लोक परिवारासोबत येतात, लाखो भाविक इथे येतात, तर या यात्रेचं स्पेशल काय आहे, विशेषतः काय वाटते तुम्हाला?
खंडोबा रायाचं दर्शन आहे स्पेशल, हा स्पेशल.
दर्शन एवढ्या गर्दीमध्ये दर्शन झालं का तुमचं?
हो, झालं, आमचं झालं, नंबर 1 दर्शन झालं.
दरवर्षी दर्शन होतं?
हा, दरवर्षी दर्शन होतो. हा.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा, धन्यवाद, धन्यवाद.
सर, काय जॉब काय करता तुम्ही, व्यवसाय काय आपला?
सर, आम्ही Shri Sai Venkateshwara metal industry, stone crusher, Jawaharnagar, Tuppa येथे आम्ही सर्वजण जॉब करतो.
अच्छा, आणि आता सुप्यावरनं माळेगाव यात्रेला आलात?
हा, आमच्या मालकानं आम्हाला फ्री सुट्टी दिलेली आहे सर. फ्री सुट्टी.
अच्छा, मालकाचं काय नाव सर, नाव घेऊ इच्छिता?
श्री अमरसिंह गुलाबसिंह चौहान साहेब.
ओके, धन्यवाद, धन्यवाद सर.
हा सर.